आज मी मस्त असे फ्रेश बोईट आणलेले आहेत आणि छान अशी बोईटची मस्त छान फ्राय तयार करणार आहे आणि छान ही चविष्ट होते बोईट फ्राय. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया, पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी दिसायला बोईटसारखीच मच्छी आहे आणि चवीला सुद्धा बोईटसारखीच लागते, खूप चविष्ट अशी सालपा माशाची फ्राय तयार करणार आहे. खूप छान चविष्ट होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोईट घेतलेले आहेत आणि बोईट आहेत ते एकदम असे एकदम फ्रेश आहेत, म्हणून मी बोईटची फ्राय तयार करणार आहे आणि भरपूर आहेत हे बोईट. तर आता हे बोईट आहेत ते पहिल्यांदा मी साफ करून घेते आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बोईट आहेत ते साफ करून झालेले आहेत, स्वच्छ एकदम पाणी धुवून घेतलेले आहेत आणि मोठेच ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे मी काप मारलेले आहेत मसाले व्यवस्थित जाण्यासाठी. सगळ्या बोईटना काप मारून घेतलेले आहेत. तर आता इथे मी पहिल्यांदा जास्त बोईट आहेत म्हणून एक मोठा चमचा हळद घालून घेणार आहे आणि इथे आलं लसण हे अर्धा वाटी घेतलेली आहे, बारीक केलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता आलं लसण आणि हळद ही मिक्स करून घ्यायची आहे पहिल्यांदा बोईटला. तर आलं लसण आणि हळद मिक्स करून झालेली आहे. तर इथे मी एक मोठा चमच घरगुती मसाला घालून घेणार आहे. थोडे जरा तिखटच बनवणार आहे फ्राय. एक चमच घरगुती मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. तर मिक्स करून घेणार आहे. तर मसाले लावून घेतलेले आहेत. आता मी 5 ते 10 मिनटं जरा फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे मसाले छान मुरण्यासाठी मच्छीमध्ये. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे आणि तेल पण घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये फ्राय घालून घ्यायची आहे मच्छी आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे, स्लो फ्लेमवरच तळून घ्यायची आहे.
ही बोईट मच्छी आहे ती फ्राय झालेली आहे. 2-3 वेळा छान असं उलट-पुलट करून घेतलेली आहे, मस्तपैकी झालेली आहे. आणि बोईट फ्रेश असले की त्याला अगदी असं एक विशिष्ट वास येतो, मी ते शब्दात सांगू शकत नाही, पण ते फ्रेश असल्यानंतर तो वास येतोच वेगळा आणि खूप छान असं वास येतो. आणि हे फ्रेश असल्यामुळे चवीलासुद्धा खूप छान लागतात. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही असे जरी कधी बोईट फ्राय करत असाल तांदळाचं पीठ वगैरे लावून, पण एकदा ह्या पद्धतीने तयार करा, खूप छान लागतात टेस्टला ही फ्राय. आता ही बोईटची फ्राय तयार झालेली आहे. आता मी ही काढून घेते आणि सगळी मच्छी आहे ती फ्राय करून घेते. चविष्ट अशी बोईट फ्राय तयार झालेली आहे. डिशसुद्धा ही अगदी अप्रतिम दिसते, तशी चवीलासुद्धा ही बोईट फ्राय एकदम छान अगदी खूप अप्रतिम लागतात. जर ही डिश बघितली तर बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढे अशी छान झालेली आहे फ्राय. तर ही आजची बोईट फ्राय तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्हाला जेवढ्या काही मच्छीच्या फ्राय बघायच्या असतील तर Alibag Chi Chav चॅनल सर्च केला तर कोणतीही मच्छीची तुम्हाला फ्राय पाहिजे असेल तर ती बघायला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.